अरे बेडूक म्हणजे चिखलाचा भोका, शिर सांडून रक्ता गोचिड झोंबे, आणि जयाची वासना तयाशीच गोड, प्रेम सुख चाड नाही तया. कुठल्या कुठं जोडलं भारुड बघा ह्यानं. आणि मग तो अडबंग अडबंग, सदाही अडबंग.
आता तूच सांग कोण अडबंग आहे?
हा? अरे ऐकणारी हुशार आहे ती, जवळजवळ 25-30 वर्ष झालं भारुड ऐकते ती लोक.
100 वर्ष झाली.
हा.
100 वर्ष.
नवा आमच्या देखत सांगतोय, आमच्या देखत. सवय काही जातच नाही. अरे सवय काही जातच नाही. तुम्हाला सांगतो आका, अहो तुम्हाला सांगतो मी आका, तुम्ही किती बी भांड झाका, दूध पिऊन जाईल बोका.
किती बी भांड झाका, दूध पिऊन जाईल बोका. तुम्ही किती बी भांड झाका, दूध पिऊन जाईल बोका.
सवय काही जातच नाही.
सांगतो आका.
ओहो काका, तुम्ही किती बी भांड झाका, दूध पिऊन जाईल बोका. तुम्ही किती बी भांड झाका, दूध पिऊन जाईल बोका.
तुम्ही किती बी भांड झाका, दूध पिऊन जाईल बोका. तुम्ही किती बी भांड झाका, दूध पिऊन जाईल बोका.
अरे अस्वलाशी तेल माखविले कानी, अस्वलाशी तेल माखविले कानी, ते म्हणे राणी थोर सुख, अन गाढवाशी लाविली तूप पोळी डाळ, आणि हिंडे आळोआळ त्यास लाज नाही. परमार्थ कुठे गेला? अध्यात्म कुठे गेला? लाईन कुठे गेली? जगाला सांगतो, फाटीच्या बाहेर गेल्यावर गडी घाबरतो, आहे का नाही? आउट झाला. शिव उठला, आउट झाला लगेच. हा? अरे मांजरे केली एकादशी, येळभर होते उपवाशी. अरे मांजरे केली एकादशी, येळभर होते उपवाशी. आणि धावून घेऊशी उंदीर.
महाराज म्हणतात, लांडगे लांडगा बैसला ध्यान असतो, जोवरी असे निवांत, जव पेट सुटे जीवात, मग घात करीतो वसाचा. श्वाने देखिला स्वयंपाक. बघा, कुत्र्यानं स्वयंपाक बघितला. श्वाने देखिला स्वयंपाक, जोवरी जागे होते लोक. बघा, कुत्र्याची खोडी असते की नाही, त्याला कुठे बी घेऊन जावा, ते कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं असतं. श्वान गेले मल्लिकार्जुना, देह करवती घातला जाना, आले मनुष्य देहपणा, परी खोडी न संडी. कुत्र्याचा जन्म जाऊन माणसाचा जन्म लावला. काय सांगावं? डॉक्टरनं सांगितलं मला, डॉक्टरकडे जातोय म्हणून.
केस काढून.
हा, केस काढ, केस काढले, उठून पळून जातोय. ऍक्सिडेंट मध्ये ह्याला पाय मोडला, ह्याला कोण विचारणार ती, कोण विचारणार ती, पायाचं हाडूक मोडलेलं होतं.
वाटतंय का पाय मोड?
हा नव, आता ते पुन्हा बसवलंय ना, ऑपरेशन करून बसवलंय. कोण विचारणार ते? मग मीच आपल्या डॉक्टरला म्हणलं, डॉक्टर काय बी करा पण ह्याचा पाय बसवा. सगळीकडे चेकअप केलं, हाड चेकअप केली, कुठं सापडणार ती. मग डॉक्टर सहज बाहेर गेलं, सिव्हिलच्या बाहेर गेलं. बाहेर गेल्यानंतर कुत्रं एक मेल्याला पडलं होतं, त्याचं पायाचं मागल्या पायाचं हाड आहे ना, असं पडलेलं होतं तिथं. बाग अंगातलं कातडं सगळं झडून घेतलं, नुसतं हाड दिसत होतं मागल्या पायाचं. म्हणलं आता कुठंच हाड मॅच होईना. म्हणलं ही बघू हाड, म्हणलं ह्याचं ह्याच्या पायाला मॅच होतंय का? हा मॅच नाही. मग डॉक्टरने ते हाड घेतलं, स्वच्छ केलं आणि त्यामध्ये केमिकल टाकून तयार केलं आणि ह्याचा पाय फाडला होता, पाय फाडला आणि ते हाड बरोबर बसवलं आणि हाड बरोबर मॅच झालं. महाराज काय सांगावं तुम्हाला, हाड मॅच झालं, ऑपरेशन झालं, चालताना तरी ह्याला काय व्हायला लागलं आता, हाड कशाच होतं, त्यामुळे दगड कळीना, देव कळीना, कुठं बी असं.
ये.
मागल्या पायाचं हाड होतं, पाय वर करायला देव मला म्हणतो केस काढल्यावर पळून जातोय.
पाय वर करायचं.
ए.
सवय काही जातच नाही. अहो तुम्हाला सांगतो काका, अहो तुम्हाला सांगतो आका, तुम्ही किती बी भांडा झाका, हा पिऊन जाईल बोका. किती बी भांडा झाका, दूध पिऊन जाईल बोका.
तुम्ही किती बी जाका वाघ, दूध पिऊन जाईल बोका. तुम्ही किती बी जाका वाघ, दूध पिऊन जाईल बोका.
किती बी भांड झाका र, किती बी झाका भांड नव.
किती भांड झाका.
हा.
दोन झाकली तरी पिऊन जाते.
हा, काय बी.
उलट म्हणतोय.
अरे स्वान गेले मल्लिकार्जुना, देह करवती घातला जाना, आले मनुष्य देहपणा परी खोडी नसंडी. अरे स्वाने देखिला स्वयंपाक जोवरी जागे होते लोक, मग निजलिया निशंक चारी मडकी फोडली. नामा म्हणे ऐशा भक्ती ओळंगा तुम्ही श्रीपती, एक ओळंगा तुम्ही श्रीपती. म्हणून नामदेव महाराज सांगतात, नामा म्हणे मन माझे हे वळले आणि धरिलाशे गोपाळे सोडिती ना. एवढं मोठं स्वातंत्र्य आपल्याला मिळालं, एवढा मोठा धार्मिक अधिकार मिळाला, तो फक्त एका राजामुळे महाराज. आई जिजाऊचा बाळ छत्रपती शिवाजी महाराज. 18 पगड जातीला एकत्र करून साऱ्या हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली ते छत्रपती शिवाजी महाराज. हा, उपकारासाठी दिले त्याला दान म्हणू नये, शिकवून कमी झाले त्याला ज्ञान म्हणू नये, डावी नजरेला पाप त्याला नेत्र म्हणू नये, आणि विसरला आई बाप त्याला पुत्र म्हणू नये. एका आईच्या इच्छेसाठी 18 पगड जातीला एकत्र करून हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली. तसाच माझ्या मंगळवेढ्याचं सांगतो, माझ्या मंगळवेढ्यात 42 वर्षापूर्वी एका आईच्या इच्छेसाठी छोटासा गणपती मिळाला होता. कस्टम अधिकारी होते, रिटायर झाले आता, पण 42 वर्ष सलग अव्याहत असं मंदिर उभा केलं. मंगळवेढा रोडनं जाताना तुम्हाला पंढरपूर रोडनं जाताना पाहायला मिळेल महारिद्धी सिद्धी गणपती. अशोक भगवान कोळी हा कस्टम अधिकारी होता, रिटायर झाला, पण 42 वर्ष तोच गवंडी. आज्यानं बांधलं, पुन्हा बापानं बांधलं, राहिलेलं पुन्हा आता नातून बांधायला लागलाय. आणि मालक एकच आहे, अशोक भगवान कोळी. पूर्ण संगमरवरी बांधकाम केलेलं आहे एका आईच्या इच्छेसाठी. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी लागावा झेंडा. त्या दोघांची आपला अफजल खान आला होता तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर तिकडं आलीत लोक, तीच लोक इथं स्थायिक झाली. हे हुडा पूर्वीपासून हे आहे, हुड्याचा इतिहास आहे.
बरोबर.
ही छत्रपतीचे सगळे मावळे आहेत महाराज. काय विनायक महाराज?
येस.
हा इतिहास आहे, हा इतिहास आपण बदलू शकत नाही. या हुड्याची दुरुस्ती केली पाहिजे नाही मग आता?
होय.
हा? म्हणून महाराज इथं म्हणतात, नामा मने मन माझे हे वळले आणि धरिलासे गोपाळे सोडीची ना. त्या एका भगवंताशिवाय मला काहीच आवडत नाही. हा, गणगोताची आशा मी कशाला करू, गणगोताची आशा मी कशाला करू, पांडुरंगाच्या चरणाला कसा विसरू, पांडुरंगाच्या चरणाला कसा विसरू, पांडुरंगाच्या चरणाला कसा
पांडुरंगाच्या चरणाला कसा विसरू.